आमरण उपोषण घेणं म्हणजे काही न खाणं नव्हे बरं का, ती शरीराची, मनाची आणि आत्म्याची परीक्षा असते. म्हणून यांच्यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा. ही कहाणी आहे आपला वीर भगतसिंगची. वयाच्या 23व्या वर्षी भगतसिंग फाशीवर गेला, पण झुकला नाही. आज 94 वर्ष झाले तरी संपूर्ण परभणी जिल्ह्यात त्यांचे एकही स्मारक नाही. तो फक्त स्मारक नसतो बरं का, ती आपली आठवण असते. ही शहीदांची किंमत आहे. आमच्या गावातील श्री गोविंद ज्ञानोजी कदम, राहणार सोन्ना, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी, हे काल आमरण उपोषणावर बसले आहेत. कारण परभणी जिल्ह्याच्या मातीमध्ये अजून भगतसिंगला जागा दिलेली नाही. देशासाठी बलिदान देणारा हा वीर का विसरला गेला आपल्या जिल्ह्यामध्ये? हा लढा सरकारविरुद्ध नाही बरं का, तर हा लढा आहे विस्मृती विरुद्धसाठी. आमरण उपोषण घेणं म्हणजे काही न खाणं नव्हे बरं का, ती शरीराची, मनाची आणि आत्म्याची परीक्षा असते. म्हणून यांच्यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
भगतसिंगचं स्मारक भव्य दिव्य, भगतसिंगची जयंती मोठ्या थाटात व्हावी आणि भगतसिंगच्या नावाने वाचनालयाचे अनावरण करावे आणि त्याला येणाऱ्या काळात भारतरत्न आणि एखाद्या विद्यापीठाला शहीद भगतसिंग यांचं नाव द्यावे आणि ते शहीदांचे राज्य आहे एवढी प्रार्थना करतो. की असं म्हणतात, जरी झाली असेल मला फाशी, मी तुम्हाला ठेवून उपाशी, मग सर्वांना केलं भारत भूमीचा रहिवासी. दिल्लीच्या लाल किल्ल्यावर ब्रिटिशचा इंग्रजा काढून तिथे मोठ्या आनंदाने तिरंगा तिरंगा फडकून भारताची ओळख जगात दाखवली. भारत माता की जय हो.